Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना 8 जून रोजी सकाळी 6 वाजण्यापूर्वी नॅशनल हायवे क्रमांक 53 वडी शिवर हॉटेल लक्ष ते वडी फाट्यादरम्यान गंगूबाई मोरीजवळ उघडकीस आली. यामध्ये फिर्यादी शेख उस्मान शेख इस्माईल, वयवर्ष 60, व्यवसाय मजुरी, राहणार भीमनगर खैवाडे, तालुका नांदूर यांनी नांदूर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की यातील मृतक शेख कादर शेख उस्मान, वयवर्ष 34, राहणार पंचवटी, नांदुरा खुर्द, तालुका नांदुरा हा फिर्यादीचा मोठा मुलगा असून घटनेच्या वेळी व ठिकाणी मृतक नामे शेख कादर शेख उस्मान, वयवर्ष 34, राहणार पंचवटी, नांदुरा खुर्द यास कोणीतरी अज्ञात वाहन चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन हे भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून यातील मृतक याचे पॅशन प्लस मोटरसायकल क्रमांक MH 28 M 9120 ला धडक देऊन त्याच मरणास कारणीभूत ठरला आहे. अशा फिर्यादीच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस हेड कॉन्स्टेबल वानखडे यांनी कलम 327/2025, 281, 106(1) BNS दाखल करून पुढील तपास माननीय पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव यांच्याकडे देण्यात आले. यावेळी मदत कार्यासाठी ओमसाई फाउंडेशन नांदुराचे अध्यक्ष व स्वयंसेवक विलास निंबोळकर, अश्विन फेरन, नाना जोशी, विष्णू धांडे, कृष्णा वासोकार, बाळू राऊत, राहुल निमकडे, नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी प्रमोद चिखलकर, मुन्ना सय्यद, देवानंद शेजोळ वेरुळकर, स्वप्नील खंडारे यांनी घटनास्थळावर जाऊन मदत कार्य केले.